सांगलीच्या प्रभाग नऊमध्ये काँग्रेसकडून यंदा युवा चेहरा देण्यात आला प्रभाग नऊ ओबीसी गटातून विनायक रुपनर यांना काँग्रेसने उमेदवारी दिली असून आज विनायक रुपनर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे याचबरोबर प्रभाग नऊ मधून ओपन गटातून मनुबाबा सरगर आणि महिला गटातून मनीषा पाटील आणि आसमा फकीर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत प्रभाग नऊ मधून महाविकास आघाडीचे पॅनल मोठ्या फरकाने विजयी होईल असा विश्वास विनायक रुपनर यांनी व्यक्त केला आहे आमचे नेते डॉक्टर साहेब पटेल साहेब विशालदादा पाटील जितेशभाई कदम यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आमच्या पक्षाचे चारही उमेदवाराने अर्ज दाखल केला आणि अर्ज दाखल केल्यानंतर भाजप पक्षातील बंडखोरीचा मोठ्या प्रमाणात प्रचंड पाठिंबा मिळत आहे आणि या सर्व नेत्यांच्या पूर्ण पाठिंबाने ने आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या पराक्रम नऊमध्ये निवडणूक आम्ही लढवत आहे आणि जनतेचा पाठिंबा मा आम्हाला मिळत आहे भाजपमध्ये गटबाजीमुळे आणि जे निष्ठावंत कार्यकर्त्यांना भाजपने डावल्यामुळे त्या डावलेल्या कार्यकर्त्यांचा आम्हाला नक्कीच फायदा होईल आणि नऊ नंबर वार्ड हा पूर्वीपासून हा काँग्रेस विचाराचा वार्ड आहे त्यामुळे सर्व जनता ही काँग्रेस पक्षाच्या पाठिंबागे ठामपणाने आहे आणि आम्हाला नक्कीच आम्हाला यश मिळेल यात ते मात्र शंका नाही हा काँग्रेसचा बालेकिल्ला हा काँग्रेसचाच राहील हा आमचा पूर्ण विश्वास आहे यात कोणतीही शंका नाही हा आज प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी मिळून एखादे अतिशय चांगले उमेदवार दिलेले आहेत आणि ह्या उमेदवारांना श्रवांचा आमचा पाठिंबा आहे आणि त्यांचं कार्य चांग चांगलं आहे आतापर्यंत चांगलं कार्य केलेलं आहे सगळ्यांनी आणि त्यांच्या पाठीशी प्रभाग क्रमांक नऊ मधील जनता ठामपणे उभे राहील आणि काँग्रेसचा गड पहिला होता तसा शाबोद आम्ही ठेवू हेच